चला मंडळी, आपल्याला जायचं होतं टेंभुर्णीला शिमीट आणायला. हे पहा, आपण चाललोय टेंभुर्णीला एकटाच्या, आज कोणी नाही सगळं. शिमीट आणायला चाललो, गावातलं होतं पन्नास बॅग. हे पहा मंडळी, म्या भरलं होतं शिमीट, मी चाललो आता वापिस काळेगावला. पाहू शकता तुम्ही टेंभुर्णी. चला मंडळी, मी आलो होतो डबल टेंभुर्णीला शिमीट खाली करून खत न्यायला. चला, आपल्याला भरायचं आहे खत, दाखवतो तुम्हाला.
अरे मैडम, एक बार में बोल दो ना क्या क्या चाहिए.
हे पहा मंडळी, इथं चाललं खत भरणं.
भैया, एक ना दो दे दी. कौन सा वाला? आपने जो बढ़िया लगी है. मेरा ब्याह ना हुआ अब तक. मेरा.
अरे लहान मामू, उठाक देने का क्या? खडे करके देने का क्या? मी चाललो आता खत भरून घरी. हे पहा तुम्ही, घरी जाता आता रस्त्याला लागतं आम्हाला पंप टेंभुर्णीचा. म्हणजे चाललं आपलं खत रिकामं करणं वावरात. हे पहा, राहिले दहा पोते फक्त, एवढे काढून घ्यायचं आपल्याला घरी. चला मंडळी, आपण चाललो खत खाली करून आता घरी. आता काही भाडं नाही आपल्याला कुठलचं.